नमस्कार मैत्रिणींनो, बिर्याणी म्हटलं की म्हणजे अवघड प्रकार वाटतो, पण मी ज्या पद्धतीने करते त्याप्रमाणे तुम्ही जर स्टेप बाय स्टेप त्या प्र फॉलो केल्या तुम्ही तर तुम्हालाही बिर्याणी अवघड वाटणार नाही. चला तर मैत्रिणींनो, आपण त्यासाठी चार ते पाच स्टेप आहेत ना त्या फॉलो करून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कशी म्हणजे तुमची गडबड पण होणार नाही आणि म्हणजे राडा जास्त होणार नाही, सोप्या पद्धतीने की हे झालं की ते, ते झालं की ते, असं करून खूप कमी वेळात कशी बिर्याणी करायची हे तुम्हाला सांगणार आहे. आणि दोन तीन वेळा केली की तुमचा त्याच्यावर त्या ह्या रेसिपीमध्ये तुमचा हात बसेल, काहीही अवघड नाही. मी त्यासाठी एका बाजूला पहिली स्टेप सांगते की एका बाजूला मी एका पातेल्यात आठ नऊ अंडे शिजायला घातले. म्हणजे जे शिजायचा शिजू घालायचे जे स्टेप आहेत ते मी पहिल्यांदा सांगते. एका गॅसवर ठेवलेले, दुसऱ्या गॅसवर मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं होतं आणि पाणी उकळून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये लवंगा आठ नऊ, मिरी आठ नऊ, चार पाच तमालपत्र आणि दोन तीन च दोन चमचे मी तूप टाकून उकळत्या पाण्यात मी साडेतीन म्हणजे तरी अर्धा किलो तांदूळ आपला दिल्ली राईस शिजू घातलेला. पण पाणी कधीही उकळल्यानंतरच तांदूळ टाकायचा. जर पाणी न उकळता जर तुम्ही त्यात तांदूळ टाकचाल तर बिर्याणीचा जो तांदूळ आहे तो त्याला तुकडे पडतील आणि तो सत्तर ऐंशी टक्के शिजू द्यायचा. म्हणजे सत्तर टक्के ऐंशी टक्के शिजलाय का हा आपल्याला लक्षात येतो. म्हणजे जास्त शि कच कच्चा पण ठेवायचा नाही आणि जास्त शिजू पण द्यायचा नाही. आणि त्याच्यातलं चाळणीत का काढून तांदूळ काढून पाणी बाजूला करायचं. आणि आता तिसरी स्टेप काय आहे की मी बिर्याणीसाठी जो कांदा लेअरसाठी टाकतो ते तो मी तळून घेण्यासाठी एका गॅसवर पॅन ठेवला आणि कांदा तळून घ्यायला लागले. आता तो तांदूळ मी तुम्हाला सांगितलं होतं की काढून घ्यायचा, तो अशा प्रकारे असा तांदूळ पाहायचा की तो शिजला आहे का नाही, तो सत्तर ऐंशी टक्के म्हणजे जास्त शिजू द्यायचा नाही, असे चाळणीत मी काढून घेतलेलं आहे. आणि कांदा भरपूर आहे कारण मला जी ग्रेव्ही तयार करायची आहे मसाल्याची त्याच्यात पण कांदा लागणार आहे आणि वरून लेअर द्यायला, त्याच्यामुळे भरपूर कांदा उभा कापून घेतलेला होता आणि तो मी तळून घ्यायला लागले. आता चौथी स्टेप काय आहे, मी ते उकडलेल्या अंड्याचे साल काढून घेतले एका भांड्यामध्ये. त्याच्यात मी गरम मसाला टाकला आहे, मीठ टाकले, हळद टाकले आणि त्याच्यानंतर त्याच्यात लाल तिखट टाकायचं आहे, म्हणजे चवीनुसार तुम्हाला जर जास्त टाकायचं असेल तर जास्त टाका, कारण अंड्यामध्ये त्याची चव उतरण्यासाठी. त्याच्या आधी एक स्टेप राहिली, मी तुम्हाला सांगायचं राहिलं की त्याला मी चाकूने चार पाच ठिकाणी मी अंड्या प्रत्येक अंड्याला मी त्याला असे म्हणजे वेज पाडल्यासारखं पाडून घेतलं होतं, कारण मसाला आतमध्ये जाण्यासाठी. त्याच्यात मी थोडासा बिर्याणी मसाला पण टाकून घेतला आणि त्याला तो मसाला लावून घेतला. आणि अंड्याला पूर्ण लावून घेतल्यानंतर जे लावलेले मसाला अंड्याला होता ते अंडे मी आता कांदा तळून राहिलेल्या तेलामध्ये मी ते फ्राय करून घ्यायला लागले. फ्राय याच्यासाठी की फ्राय केल्यानंतर त्या अंड्याला एकदम छान चव लागते आणि जो मसाला आहे तो पण अंड्यामध्ये उतरतो, एकदम छान लागतो, छान लागतात ते अंडे त्यातले. अशा प्रकारे हे पूर्ण फ्राय करून घ्यायचे. आणि एक गोष्ट घ्यायची, मला ह्या ही रेसिपी करताना खूप पोळलं होतं. काय होतं, जास्त वेळ जर आपण ते तेलात अंडे ठेवले तर ते फुटले जातात. मग मला ही रेसिपी करतानाची चांगलीच आठवण लक्षात म्हणजे लक्षात राहिली की मला अंडं फुटून खूप पोळलं होतं, म्हणजे तेल उडून आलं होतं. ते एक काळजी घ्यायची की अंडे पूर्ण सतत हलवत राहायचे, मग नाही फुटले जात. माझ्याकडून जरा जास्त वेळ दुसरं काहीतरी करत राहिल्यामुळे माझ्या लक्षात राहिलं नाही आणि ते फुटलं. आता मी काय केलं आहे, जो एकदम तळून ठेवलेला कांदा होता त्यातला निम्मा कांदा मी ते तो ग्रेव्ही करण्यासाठी मी घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी तेल घेतलेले, तेलात मी तो निम्मा कांदा घेतलेला, कारण ह्या कांद्याला ग्रेव्हीसाठी हा कांदा जास्त तळलेलाच पाहिजे असतो. त्याच्यात मग मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि अद्रक लसूण मी कांदा थोडासा बाजूलाच ठेवला कारण तो तळलेला ऑलरेडी जास्त आहे, त्याच्यामुळे मी तो मिक्स केलेला नाही. आधी अद्रक लसूण आणि त्याची पेस्ट मी थोडीशी लाल होऊ दिली आणि मग तो कांदा मी त्यात मिक्स केलेला आहे. अशा प्रकारे ते करून घ्यायचा. तोपर्यंत थोडा वेळ मी गॅस बंद केला आहे. आता पुढची स्टेप काय करायची, आता पुढचे स्टेप काय करायचे की एका भांड्यात मी एक बाऊल काचेचं बाऊल किंवा एक वाटी दही घेतलं. त्याच्यात मी लाल तिखट एक चमचा घेतला आहे, हळद अर्धा चमचा किंवा थोडंसं कमी घेतलं आहे आणि इथं बिर्याणी मसाला घेतला आहे. बिर्याणी मसाला जास्तच घ्यायचा, मोठा चमचा मी घेतला होता. आणि ते टाकून त्याच्यात मीठ टाकायचं आणि पूर्ण फेटून घ्यायचं ते. चमच्याने घेऊ शकता किंवा तुम्ही हातानेही करू शकता. एकदम फेटून ते मिक्स झालं पाहिजे सर्व. अशा प्रकारे सर्व हलवून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर गॅस चालू मी बंद केला होता, तो गॅस चालू करून मी जी ग्रेव्हीसाठी आपण कांदा लसूण आणि अद्रकची पेस्ट जी आपण करून ठेवली होती त्याच्यात ती ग्रेव्ही दह्याची ती आपण टाकून घेतलेली आहे आणि त्याला चांगलं सात आठ मिनटं तरी चांगलं हलवत राहायचं, कारण दही पण म्हणजे त्यातलं दही ला तेल सुटलं पाहिजे. अशा प्रकारे पाहिलं असेल तुम्ही की त्याला तेल सुटायला लागलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी दोन तीन मध्यम आकाराचे टोमॅटो किंवा मोठे टोमॅटो जरी घेतले तरी चालतील, ते मी ग्रेव्ही करून घेतली होती त्या टोमॅटोची. तुम्ही त्यातलं बी काढलं तरी चालते, नाही काढलं तरी चालते. आणि ती ग्रेव्ही मी त्याच्यात टाकून घेतली. टोमॅटो हे चांगलं शिजलं पाहिजे. ह्याच्या आधीच्या पण रेसिपीत सांगितलं की मी टोमॅटो शिजले कसं कळायचं कळतं, तर तेला त्या टोमॅटो टाकल्यानंतर परत तेल सुटल्यासारखं सुटलं की म्हणायचं टोमॅटो शिजले. जर नाही शिजलेलं असेल तर तेल सुटत नाही त्या ग्रेव्हीला. त्याच्यात मी कोथिंबीर आणि पुदिन्याचे बारीक चिरून घेतले होते पुदिना, तो टाकला, त्याच्यात मीठ टाकले. अशा प्रकारे ही ग्रेव्ही आपली तयार झालेली. आता त्याच्यानंतर पुढची स्टेप, मी मोठ्या पातेल्यात बिर्याणी करण्यासाठी मी मोठं पातेलं ठेवलं होतं, त्याच्यात मी आता तूप टाकलेलं आहे. तूप हे म्हशीचं तूप आहे, आम्ही मी घरी करते त्याचं, त्याच्यामुळं कलर तसा आहे, पिवळा नाही आहे, किंवा विकत्रीचं तूप पिवळं दिसतं, घरच्या तुपाला असा कलर येत नाही. मग तूप टाकलेले आणि त्याच्यात मी थोडीशी ग्रेव्ही टाकली. हां, आता एक मैत्रिणी मला हा ह्या रेसिपी म्हणजे अंड्याची बिर्याणी असो किंवा बिर्याणी असो, मला एक आता अंदाज आलेला आहे की गॅस किती ठेवायचा, म्हणजे खाली लागणार नाही आहे, ह्याची मला आता करून करून सवय झालेली. पण सुरुवातीला तुम्ही जे नवशिका शिकाऊ आहेत त्यांनी काय करा, खाली एक प्लेट आधी ठेवत जावा, म्हणजे पालती घालून प्लेट ठेवायची पातेल्यात आणि मग त्याच्यावर ग्रेव्ही ठे टाकायची. काय होतं, खाली करपलं करपतं तर करपतं तर असतंच, पण त्याचा वास लागतो किंवा मग ते आपल्याला अंदाज येत नाही. मी सुरुवातीला एक दोन वेळा माझ्याकडून तसं झाल्यानंतर माझ्या परत लक्षात आलं, मी प्लेट ठेवायला लागली. आता ते तोही अंदाज मला आल्यामुळे आता मी प्लेट ठेवत नाही, मी डायरेक्ट ग्रेव्ही टाकली. ग्रेव्ही टाकल्यानंतर मी त्याच्यात दोन तीन अंडे टाकले, म्हणजे ठेवले आणि त्याच्यानंतर भाताचा लेयर दिला. भाताच्या लेयरनंतर मी तो जो तळलेला निम्मा कांदा होता त्याचा लेयर दिला. त्याच्यानंतर दोन तीन तीन चार अंडे ठेवले, चार अंडे ठेवले त्याच्यावर. म्हणजे आपण जसं बिर्याणी करताना चिकनचे पीस ठेवतो तसे तसं ठेवले. त्याच्यानंतर भाताची लेयर दिली. त्याच्यानंतर का कांद्याचं तळलेल्या कांद्याची लेयर दिली. त्यानंतर तूप टाकून खायचा कलर वरून मी टाकलेला आहे. जर तुम्हाला अशा प्रकारची जर बिर्याणी मी केलेल्या पद्धत जर आवडत असेल आवडली असेल तर करून पहा, खूप छान होते, सोपी पद्धत आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.